फेब्रुवारी एकोणीसशे त्रेपन्नचा जन्म आहे तर आज बहात्तर का पंचाहत्तर मला सांगितलं म्हणतात त्याच्यामुळं बात्तरच म्हणू शकतो काही वेळ सत्तर पासून सत्तर भरवाले तर त्याच्यामुळं मी सात वर्षांनी साहेबांचे राहण आहे साहेब प्रथम मला बघण्यासाठी आले होते पण आम्हाला अशी पली नव्हती असा नेवाचा मुलाचा चेहरा बघायचा जसं मुळेच बसलेली होती मी फक्त त्यांची पाय पाहिलेली होत होत माझा कोणीच चेहरा पाहिला असेल तर मग साहेबांचे फक्त पाय पाहिलेली होत आणि असं ज्या ठिकाणी मुलगा बसलेला एवढं सांगितलं पण मी काय ओर पाहू बघून पाय बघितलं नाही साहेबांना त्याच्यामुळं मी असं जमलं योगायोग होता एवढा <laughs> आमचा कारण आमचे साय वडील पण राजकारणातलेच होते ते पूर्ण महाराष्ट्रावर फिरायचे पण दादांचं पण राजकारणच होतं त्याच्यामुळे एक उलटा एक मुलगा आहे छान आहे खेळ हे तर राहील ती आपलं पण गाव खेडच आहे पण ती राह राहू शकते म्हणजे वस्तीवरती राहू शकते पण मला कधी वीस वर्षे कधी नाटक नाही पिक्चर नाही आपलं आणि पाहुणे आले त्याच्यामुळं त्याचं काहीच वाटलं नाही म्हणजे आता मला कंटाळ येतो कुठं गावाला जायचं म्हणलं तरी मला नको वाटतं कुठं जायला पाहुण्यांच्या घरी नको वाटतं मी घरीच थांबते म्हणजे जे साहेबांना मी नाहीच म्हणते कारण आता या वयाचा भाग आहे त्याच्यामुळं मी कुठे जाऊ शकत नाही आणि साहेबांनीवर पण मला हाऊस केलेले अमेरिकेला नेलय परत दुबई वगैरे फिरवून आलेले आहे प्रत्येकास वर्षानंतर तीस चार नंतर, आज आम्ही शेवटी आम्हाला <laughs> <laughs> <shoutyya> गेलेलो ते एक ठिकाणी तर साहेब म्हणे मी तो। तो हो का म्हणजे कॉलेजला असतानाच मी इथं आलेलो होतो पण आज मी हिला घेऊन माझ्या मिसेसला घेऊन आले ही ते सांगत होते त्या बोटीत बसलेलं होतं त्यामुळे ह्या काही आता त्या तुम्ही घेऊन आले का त्याच्या पाठीमान का साहेबांना वेळच नव्हता म्हणजे आमदार की त्यांचं ते राजकारण ते लोक घरी आले का वर ते आले का अगदी चेहरा पडलेला असायचा इतक्यात फोन आला का ते खाली लगेच येणार तास दीड दोन तास खाली बसतील मी आता आता कुठं कंटाळा गेला आपल्यासमोर असले का लगेचच जो पाहिजे मी आता तक असे बघ मी म्हणजे मनातून सगळे काय पण नाही संत वाढते शिकला त्याच्यातच मी आनंद मानत आले आणि <laughs> मला सगळ्यांनी मान दिला माझ्या नंदा सासू सासरे दादानी जीव लावला बाईंनी ला। दुर्गाताई मला काही साध्य आल्या सोबत राहिल्या माझ्या मैत्रिणी मी ग्रुप केला मोठा आज जिजामाता ग्रुप हा मोठा आहे आमचा त्या ग्रुपमध्ये मी एकदम सामावून गेले गाण्याचा सा क्लास लावला गाण्याच्या याच्यामध्ये आनंद घेते आज कवडे कवडे तयार आहेत तिथं हे आमरे वहिनी आहेत सगळ्या माझ्या ग्रुपच्याच मैत्रिणी आहेत आणि मनीषा हे सतत माझ्याबरोबर असते मनीषा तोरात ती सुद्धा माझ्या सेवेसाठी तत्पर असते आहे सगळ्याच मैत्रीण माझ्या खूप खूप मैत्रिणींनी मला साथ आहे त्याच्यामुळे मी मला साईसाहेबांच्या आठवण येत नाही एवढे पूर्ण माझे दोन शब्द संपवते साहेबांना माझ्या वाटा खूप खूप शुभेच्छा माझे दोन शब्द संपवून धन्यवाद you <gunshot>